दोघे हसत उंटावर बसले आणि जोरानं खाली पडले. त्यानंतर पुढे जे घडलं त्यानं पाहणारे शॉक झाले. अंगावर काटा आला, कॅमेरा बंद झाला. व्हिडिओत काही पाहू शकता, पुष्कर मेळ्यात एक जोडपं उंटावर स्वार होताना दिसत आहे. सुरुवातीला सगळं सुरळीत चाललंय असं वाटतं. उंट हलकासा बसला आहे आणि गाईड त्याला उभा करण्याची तयारी करत आहे. पण पुढच्या क्षणी उंट झटकन उभा राहतो आणि ज्यामुळे दोघांचाही तोल जातो आणि ते दोघंही एकाच वेळी जमिनीवर आपटतात. आजूबाजूला उभं असलेले हे लोक दृश्य पाहून एकीकडे थक्क तर दुसरीकडे हसत प्रतिक्रिया देतात. काही जण हा प्रसंगाचा व्हिडिओ काढू लागतात तर काही मदतीसाठी धाव घेतात. थोड्या वेळानंतर लक्षात येतं की महिला जखमी झाली आहे, ज्यामुळे उपस्थित लोक लगेच तिला उचलून बाजूला नेतात. उंटाला देखील सावरायचा प्रयत्न त्याचा चालक करताना दिसतो. ही संपूर्ण घटना काही सेकंदात घडते. सोशल मीडियावर या व्हिडिओखाली विविध प्रतिक्रिया उमटल्या आहेत. एका युजरनं प्रतिक्रिया देत म्हटलं, महिलेला वेदना होत असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे, तरी लोक हसत आहेत, हे पाहून वाईट वाटतं. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.